नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाच्या Lakshmichya paulani या लोकप्रिय मालिकेत लवकरच सासू सुनाची मंगळागौर हा कार्यक्रम रंगणार आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध मराठी अभिनेते आदेश बांदेकर करताना दिसणार आहेत. तर Lakshmichya paulani या मालिकेत प्रमुख अभिनेता म्हणून अक्षर कोठारी हा पाहायला मिळतोय. आदेश बांदेकर यांनी Lakshmichya paulani या मालिकेत एंट्री घेतल्यानंतर अक्षर कोठारी हा खूपच भावूक झाला होता, कारण अक्षर कोठारी याला आदेश बांदेकरांनी एक मोलाचा सल्ला दिला होता. आदेश बांदेकरांबद्दल बोलताना अक्षर म्हणाला, खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती. मी आयुष्यात पहिल्यांदा स्टेजवर एकांकिका स्पर्धेत काम केलं होतं. त्याचं बक्षीस मला आदेश सरांच्या हातून मिळालेलं आणि काय योगायोग की आज मला त्यांच्याबरोबर काम करायला मिळतंय. हा माझ्यासाठी खूप मोठा क्षण आहे, कारण त्यावेळी असं झालं होतं की आम्ही कॉलेजमध्ये असताना स्पर्धेत भाग घेतला होता आणि आमच्या टीमला बक्षीस मिळालं नव्हतं, पण मला अभिनयासाठी आदेश सरांकडून बक्षीस मिळालेलं. त्यानंतर आमची टीम गेली होती त्यांच्याकडे की आम्हाला बक्षीस का दिलं नाही, तेव्हा त्यांनी आमचं मार्गदर्शन केलं होतं. आम्ही सोलापूरचे आणि तिथल्या सेंटरवरती स्पर्धा होती, तेव्हा त्यांनी सांगितलं की सोलापूरकरांना तुम्हाला अडचण काय असते की तुम्ही बाहेर पडत नाही, त्यासाठी तुम्ही डबक्याच्या बाहेर पडायला हवं. तुम्हाला डबक्यात पोहायची सवय लागली आहे. आदेश सरांच्या या गोष्टीचा माझ्यावर खूप खोलवर परिणाम झाला आणि त्यानंतर मी शिक्षणासाठी मुंबईला आलो. थिएटर्स आर्टसाठी ॲडमिशन घेतली आणि माझं करिअर सुरू झालं. पण हे वाक्य मी अजूनही विसरलेलो नाही आहे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. धन्यवाद सर, तुम्ही त्यावेळी ते बोललात, त्यामुळे माझा हा प्रवास सुरू झाला आणि मी इथपर्यंत पोहोचलो. दरम्यान 19 ते 26 ऑगस्ट या कालावधीमध्ये Lakshmichya paulani या मालिकेत सासू सुनेची मंगळागौर स्पर्धा पार पडणार आहे आणि या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध अभिनेते आदेश बांदेकर करताना दिसणार आहेत. तर तुम्हाला अक्षर कोठारीची Lakshmichya paulani ही मालिका आवडते का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.